छत्रपती संभाजीनगरच्या तनिषा बोरमणीकर हिने बारावीत बारावी मिळवलं पहिली येणारी मुलगी छत्रपती संभाजीनगरमधली आहे तनिषा सागर बोरमणीकर असं शंभर टक्के मिळवणाऱ्या मुलीचं नाव आहे तनिषा बोरमणीकर शंभरपैकी शंभर टक्के घेऊन आलेली तनिषा बोरमणीकर राज्यातली पहिली मुलगी आहे तनिषा बोरमणीकर ही बुद्धिबळपटू आहे तिने बारा वेळा बुद्धिबळमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केलेलं आहे तनिषाच्या या यशाचा तिच्या पालकांना बारावीमध्ये वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला ना अभ्यास करायला कारण मी चेस खेळते त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या आ, मी ला शेवटचा एक दीड महिना मात्र नीट अभ्यास केला त्याच्यात मी आ, एक ते दोन वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर सो सॉल्व्ह केले बोर्डाचे त्यामुळे मला खूप मदत झाली त्या जा, म्हणजे माझा पोर्शन पण कंप्लीट झाला मला प्रॅक्टिस पण झाली बोर्डात कोणत्या पद्धतीने लिहायची आणि मी दिनक्रम आजच नाही करायचे पण मी आ, टार्गेट ठेवायचे की एवढं आज मला करायचं आहे त्यामुळे मग त्याला मला सहा तास लागतील दहा तास लागतील दोन तास लागतील पण तेवढं करून मी संपायचे ऍक्च्युली तनिषा आम्हाला एक्सपेक्टेड होतच तिला नाईन्टी फाय नाईन्टी सिक्सच्या वर मिळतीलच पण राज्यात प्रथम येईल हे थोडं खूपच छान वाटलं ऐकून त्याची ती नॅशनल चॅम्पियन आहे बुद्धिबळाची आत्तापर्यंत ती बुद्धिबळामध्ये तिने भारताला बारा वेळेला रिप्रेझेंट केले आणि अंडर सब सिक्स्टीन आणि सब ज्युनियरमध्ये ती नॅशनल चॅम्पियन आहे तशी ती अभ्यासामध्ये तेवढीच एक पाठी म्हणल्यासारखी चालेल ती असं वाटत नाही की ती खूप वेळ आपल्याला वाटतं की खूप वेळ अभ्यास करते असं नाही पण ती जेवढा वेळ करते त्याच्यात शंभर टक्के देते तिचं त्यामुळे शंभर टक्के दिला गुण आणि सर्वप्रथम राज्यात आल्यावर ऐकून खूपच आनंद वाटला सर आणि पुढे ती आता सी एची तयारी करते सी एची एक्झाम आहे तिची जूनमध्ये सी सी ए फाउंडेशनची ॲज अ डिग्री म्हणून ती चार्टर्ड अकाउंटंट हा कोर्स ती निवडलेला आहे तिची आई पण चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि पुढं तिचा इंटरेस्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आहे असं आय पी एस किंवा आय एस मध्ये तिचा इंटरेस्ट आहे हा निकाल आपण कशावर बघितला आणि बघितल्यानंतर कसं वाटलं आपल्याला हा निकाल आम्ही स्टेट गव्हर्नमेंटची जी साईट आहे ऑनलाईन पेपरमध्ये जी दिली होती त्याच्यावर बघितला आणि खूपच आनंद झाला एकदम शंभरपैकी शंभर मार्क म्हणून काय सांगाल मॅडम आज आपल्या मुलीनं शंभर टक्के शंभर मार्क पैकी कसं वाटतं आम्हाला अर्थातच आनंद वाटतोय पण नेहमी आम्ही तिचं चेसमधलंच यश अनुभवत होतो यावेळेस अकॅडमिक्समधलं एवढं म्हणजे एकदम महारा राज्यामधलं एवढं छान उत्तुंग शंभरपैकी शंभर एवढं यश तिला मिळतंय त्याच्याबद्दल खूप अतिव आनंद होतोय आणि नेहमीच तिच्याबद्दल अभिमान आहे तो सा <laughs> अभिमान वाटतो तिचे आई वडील क्षणाचा कसं वाटलं आपल्याला शंभर पैकी शंभर मार्क घेतल्याबद्दल आनंद कसा वाट आनंद म्हणजे खरंच म्हणजे एवढे मार्क मिळणं खूप अभिमान वाटतो मेरो रिपोर्ट एसबीएन मराठी संभाजीनगर